कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, अशा पद्धतीचं भक्तीचं चिंतन करणारे व कर्म हेच परमेश्वर आहे या पद्धतीने पांडुरंगाची भक्ती करून स्वतःच्या कृतीतून संत पदाला गेलेले संत श्रेष्ठ सावता महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग क्षेत्र असलेल्या परळी वैजनाथ येथे गेल्या 7 दिवसापासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं आहे. या उत्सवामध्ये विविध पारंपरिक पद्धतीने धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. दरवर्षीच संत सावता महाराज मंदिरातून नगर प्रदक्षिणेसाठी दिंडी पुण्यतिथीच्या दिवशी निघते. याच अनुषंगाने आज संतश्रेष्ठ सावता महाराज मंदिरातून Dindi Sohala परळी वैजनाथ नगरीत नगर प्रदक्षिणेसाठी निघाला असून हा Dindi Sohala प्रभू वैद्यनाथ मंदिर दर्शन, संत जगमित्र नागा मंदिर दर्शन करून राणी लक्ष्मीबाई टावर मार्गे पुन्हा संत सावतामाळी मंदिरात जाईल. या ठिकाणी भजन कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम होतील आणि पुण्यतिथी सोहळ्याचे कीर्तन होईल. त्यानंतर महाप्रसादाचंही आयोजन सावतामाळी समाज बांधवांनी केलेलं आहे. त्यामुळे ही दिंडी अतिशय उत्साहाच्या वातावरणात संत सावतामाळी मंदिरातून निघाली असून या दिंडीमध्ये मंगल कलशधारी महिला, भजनी मंडळ, टाळकरी, विनेकरी, भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत.
भजन करा, भजन करा.